Audio Jungle. Audio Jungle.
भरणे मामांची कृषिमंत्रीपदी वर्णी, नगरसेवक तौफिक पैलवाननी केले सत्कार. नुकतेच महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा इंदापूरचे सुपुत्र आमदार दत्तात्रय मामा भरणे यांची कृषी मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल ताज सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक तौफिक शेख पैलवान यांनी त्यांच्या समर्थकांसह भरणेवाडी येथे भेट देऊन कॅबिनेट मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांचे सन्मानपर सत्कार करण्यात आले व तसेच कृषिमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी ताज सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक तौफिक शेख पैलवान, नळदुर्ग येथील नानिमा दर्गाचे ट्रस्टी अध्यक्ष रिजवान काझी, मनसूर शेख, नई जिंदगीचे सामाजिक कार्यकर्ते आरिफ लालकोट, अभ्यासू पत्रकार गौस तांबोळी, पैलवानचे निष्ठावंत अखिल नाईकवाडी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी भरणे मामा म्हणाले, पैलवान आता कसं? तर पैलवान हसत म्हणाले, भरणे मामा म्हणेल तसं.